तुम्हाला माहित आहे का, सर्वांच्या परिचयात असलेली कोरफड म्हणजे ॲलोवेरा सौंदर्य आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्व, खनिजे, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. पण नेमका याचा उपयोग करायचा कसा हे जाणून घ्यायचं असेल तर आमचा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सौंदर्यासाठी कोरफडीचे अनेक फायदे आहेत, ते मी तुम्हाला सांगते. त्वचेसाठी त्वचेचा नैसर्गिक ओलावा टिकवून ठेवण्यासाठी, पिंपल्स, डाग, सुरकुत्या आणि त्वचेवरील जळजळ कमी करण्यासाठी आपल्याला कोरफड खूप फायदा देते. सनबर्न झाल्यावरही त्वचेला यामुळे थंडावा मिळतो. डागविरहित, चमकदार आणि मऊ त्वचा मिळवण्यासाठी तुम्ही नियमित याचा वापर करू शकता. तर केसांसाठी देखील केस गळती थांबते, नवीन केस वाढायला मदत होते, कोंडा आणि टाळूवरील खाज कोरफडीमुळे कमी होते. आरोग्यासाठी देखील कोरफड अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे पचन सुधारतं, म्हणजेच बद्धकोष्ठता यामुळे कमी होते, ॲसिडिटी असेल तर ती कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीरातील विषारी घटक आपल्याला कोरफडीमुळे बाहेर टाकता येतात, शरीरातील जळजळ देखील कमी होते आणि संसर्गापासून आपलं संरक्षण कोरफडीमुळे होतं. डायबिटीस नियंत्रित राहतो, म्हणजे रक्तातील साखर नियंत्रित ठेवायला मदत होते, वजन कमी करायला मदत होते, म्हणजे मेटाबॉलिझम सुधारतं आणि अतिरिक्त चरबी देखील यामुळे कमी होते. आता ही कोरफड नेमकी कशी वापरायची, तर त्वचेसाठी म्हणजे ताजी कोरफडीची साल काढून थेट ही जी जेल आहे ती तुम्हाला त्वचेवर लावायची आहे. केसांसाठी तर कोरफडीचा रस तुम्ही टाळूवर लावा, तीस मिनिटं ठेवा, त्यानंतर तुम्ही आंघोळ करा. आरोग्यासाठी तुम्हाला हा रस तुम्हाला रोज सकाळी उपाशी पोटी घ्यायचा आहे. मात्र तुम्हाला कोणतीही ॲलर्जी असेल तर तुम्ही डॉक्टरांचा आधी सल्ला घ्या आणि त्यानंतरच कोरफड वापरा. काही लोकांना कोरफडीची ॲलर्जी देखील असते, त्यामुळे आधी टेस्ट करा, एखाद्या शरीराच्या अवयवावर कोरफड लावा आणि जर तुम्हाला कोणतीही ॲलर्जी झाली नाही तर यानंतर तुम्ही ही कोरफड वापरू शकता. निसर्गाने अमृत समान अशी ही कोरफड आपल्याला दिली आहे, ज्याचे वेगवेगळे प्रभावी उपाय आहेत ते तुम्ही करा. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.